Hello my beautiful sisters, welcome, welcome back. Valentine special love manifestation tip सिरीजमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजची टिप अशा महिलांसाठी आहे, अशा स्त्रियांसाठी, मुलींसाठी आहे ज्यांच्या लव्ह लाईफमध्ये थर्ड पार्टी इन्व्हॉल्वमेंट आहे. Okay, I know it is very very disturbing आणि त्याचा खूप त्रास मुलींना होतो. सो अशी जर सिच्युएशन असेल तर काय करायचं, त्याकरताच आजची टिप असणार आहे. सो अशा सिच्युएशनमध्ये स्त्रिया खूप जास्त ओव्हर इन्व्हेस्ट करायला लागतात, कंप्लेन करायला लागतात, खूप भांडण तंटे सुरू करतात आणि होतं काय, त्याच्यामुळे अजून गोष्टी चिघळत जातात. त्या समोरच्या व्यक्तीला, तुमच्या बॉयफ्रेंडला, तुमच्या हजबंडला जे करायचं आहे तो तो करतो आहे आणि तुम्ही त्याला परत परत सांगून त्याच्यामध्ये बदलही होत नाही आहे, then there is no point, right? So त्यामुळे आपल्याला आपली पॉवर त्यावेळेला यूज करायची आहे, power to let go. Okay, he power खूप जास्त महत्त्वाची आहे आणि ज्या वेळेला ही पॉवर आपण ॲक्सेस करतो ना, त्यावेळेला गोष्टी वेगळ्या पद्धतीने घडायला लागतात आणि हे मी माझ्या कोचिंग प्रॅक्टिसमध्ये बघितलेलं आहे, म्हणून मी तुम्हाला सांगते आहे. सो या सिच्युएशन्समध्ये आपल्याला काय करायचं आहे, त्या व्यक्तीला काही समजवायला, इन्स्ट्रक्ट करायला अजिबातच जायचं नाही. अजिबात do not disturb that person. काय करतायत ते करू द्या. Just focus on your energy. एका शांत जागी बसा, डोळे बंद करा आणि इमॅजिन करा की तुमचा जो पार्टनर आहे, तुमचा जो बॉयफ्रेंड आहे, तो दिवसभर त्या थर्ड व्यक्तीबरोबर टाईम स्पेंड करतो आहे, एन्जॉय करतो आहे, he is enjoying. आणि रात्री तो जेव्हा झोपतो आहे त्यावेळेला त्याच्या स्वप्नामध्ये तुम्ही त्याला दिसता आहात. Okay, and you are looking absolutely stunning, absolutely fabulous. Okay, आणि त्याला त्याच्या मनामध्ये तुम्हाला बघितल्यावर त्याला त्या सगळ्या गोष्टी आठवतात. तुम्ही त्यांच्यासाठी, त्यांच्याप्रती जे प्रेम दाखवलेलं आहे, त्यांच्यासाठी प्रेमाच्या दृष्टीने काही गोष्टी तुम्ही केलेल्या आहेत, त्या सगळ्या गोष्टी त्यांना आठवतात आणि he feels love for you. Okay, he intensely feel love for you आणि he has a desire to touch you, to feel you. आणि त्यावेळेला तुम्ही त्या व्यक्तीला सांगता आहात, वन टू वन तुम्ही त्या व्यक्तीशी त्यावेळेला संवाद करता आहात. अशी कल्पना करा की I accept you for who you are आणि तुझा निर्णय मला मान्य आहे. I just want you to stay happy and that is why माझं तुझ्यावरती कितीही प्रेम असलं तरीही I choose to let you go. Please be happy in your life. I wish you well. असं तुम्ही तुमच्या माइंडमधनं त्यांना सांगता आहात आणि ते तुम्हाला काहीतरी सांगायला जातात आणि त्यावेळेलाच you turn your back, तुम्ही पाठमोऱ्या होऊन त्यांच्यापासून दूर निघून जाता. त्यांच्या हातातच तुम्ही येत नाही आणि तुम्ही निघूनच जाता. Just imagine this, okay? And please Play this imaginary conversation in your mind आणि स्वतःला तुम्ही सांगता आहात, "This is my power I am accessing." त्या व्यक्तीवर माझं प्रेम आहे आणि ते प्रेम आहे म्हणूनच मी त्या व्यक्तीच्या सुखाचा विचार करते आहे. त्या व्यक्तीला जे हवं आहे ते त्या व्यक्तीला करण्याची परमिशन डेफिनेटली आहे आणि त्याकरताच I choose to walk out from his life, I choose to let go, असं तुम्ही स्वतःला सांगता आहात. ओके, हे तुम्हाला रिपीट रिपीट करायचं आहे. ओके, ज्या ज्या वेळेला तुम्हाला मनातनं असं वाटेल तुम्ही करून पहा आणि just do not stress over the feeling, let go, let go. आणि यामुळे होणार काय आहे, बऱ्याचदा मी असं बघितलेलं आहे, when you let go, तुम्ही काहीही ड्रामा क्रिएट न करता चुपचाप निघून जाता त्या व्यक्तीच्या आयुष्यातनं, त्यावेळेला ती व्यक्ती इन्स्पायर होते तुमच्याकडे परत येण्यासाठी मेजॉरिटी टाइम्स. ओके, कारण जी स्त्री let go करू शकते ना, she is the most attractive woman in the world. So ते अट्रॅक्शन क्रिएट होतं, मिस्ट्री क्रिएट होते तिथे आणि you get your love back. आणि समजा त्या व्यक्तीने चॉईस केला की नाही, मला या थर्ड पार्टीबरोबरच पुढे आयुष्यात जायचं आहे, तरीही you are accessing your letting go power. आणि त्यामुळे तुम्ही जेव्हा प्रेमाने एखादी गोष्ट जाऊ देता ना, त्यावेळेला तुम्ही तुमच्या व्हायब्रेशनवर काम करत असता, तुमची एनर्जी अजून रेज झालेली असते, त्याचा फायदा तुम्हाला लव्ह मॅनिफेस्टेशनसाठी नक्की होतो. त्यामुळे दुसऱ्या कुठल्या तरी मार्गाने you will attract the same feeling in your life, same type of energy in your life. Okay, so I am wishing you all the best. ही गोष्ट नक्की करून पहा. I am sure it will empower you as a person. Yeah, so I see you tomorrow. Till then, take care. God bless you. Lots of love to you. Bye.